केवढं पाणी बनवणार आहे तुझ्यासाठी. तुला आवडते ना पनीरची भाजी? हा, पल्लवी मम्मा आज बनवणार आहे पनीरची भाजी.
आज थंडी व्हायला लागले बे. मग मोठं मोठं टोलाचे.
झालं, राहू दे, चला.
दादा.
नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आणि आज पालक पनीरची भाजी बनवायची होती म्हणून एकीकडे दूध गरम करायला ठेवलं, चहा ठेवला आणि त्याच्यानंतर पालक आणायला गेले होते मळ्यामध्ये. म्हणजे घराच्या समोर एका साईडलाच आहे पालक, तर तिथून पालक आणले आणि आता आधी धुवून घेते. तर पालक चिरून शिजायला ठेवली आणि त्याच्यानंतर मग देवपूजेला लागली. देवपूजा होईपर्यंत पालक चांगली शिजेल, तोपर्यंत ताईचं आणि आत्याचं पण आवरून होईल. तर पालक पनीर नंतर आमचं ठरलं की पनीरचं वेगळं काहीतरी करायचं म्हणून म्हटलं की पालकचीच भाजी बनवायची, पण पालक पनीर कसं बनवतो ना तसंच सेम बनवायची होती, पण बिना पनीरची बनवायची होती. तर आज ताई बनवणार होती भाजी, तोपर्यंत मी बाकीची कामं उरकून घेते. आता जसं मी म्हटलं देवपूजेचं काम तसं सगळेच करतात, ज्याची लवकर आंघोळ होईल त्याच्याकडे पहिलं देवपूजा असते. आणि चहा शिजला होता, मग ताईने सगळ्यांना चहा ओतून दिला आणि सगळे किचनमध्ये एकत्रच थांबलो होतो. आधी सगळे मिळून निवांत असा चहा पिलो. आज काही मुलं स्कूलला जाणार नव्हती, त्यामुळे निवांतच होतो, आम्हाला पण काही गडबड नव्हती टिफिनची.
ती गोळी असं मारली, चला ती खाली.
बघ मला चालू. हे बघा काय झालं, कुठं आहे?
आता माझं देवपूजेचं काम उरकलं होतं म्हणून आता मी चहा ओतून घेतला मला. आणि आज काय आत्या अजून त्यांचं आवरलं नव्हतं, त्यामुळे त्या चहा प्यायला नव्हत्या, गरम पाणी घेत होत्या. त्यांच्या घशामध्ये थोडंसं दुखत होतं, त्यामुळे त्या गरम पाणी घ्यायला आल्या होत्या.
मला आता चहा करायचा आहे.
नेहमी असं होतं की सगळे आम्ही एकत्र आलो की आवर्जून टाईम काढतो. आज असंच झालं होतं, चहाला सगळे किचनमध्ये एकत्र थांबले होते म्हणून मी पण काही बाहेर आले नाही. म्हटलं चहा पिऊन झाल्यानंतर मग तुळशीला पाणी घालायला आले. आता तुळशीला पाणी घालून घेतलं, बाहेर रांगोळी पण काढून घेतली. आणि त्याच्यानंतर इथं मुलांचं बघा, आईचं दूध पिऊन झाले त्यामुळे आता खेळायला आले. ताई गोडाऊनमध्ये ठेवलेले कांदे न्यायला आली होती.
केलं मला आता कॉलेज गोर कॉलेज हे आहे.
आता भाजीची तयारी ताईची होईपर्यंत मी म्हटलं फुलं घेऊन जावं. आता मुलं अंगणात खेळत होती त्यामुळे कलकल आवाज येत होता. म्हटलं फुलं तोडून घेऊन जायचे आणि आतमध्ये स्वयंपाकाला लागायचे. तोपर्यंत ताईने स्वयंपाकाला सुरुवात केली होती. आणि स्वयंपाकासाठी मी Olive oil वापरते डिझानोचं. याचा माइल्ड आणि क्लासिक स्वाद असल्यामुळे रोजच्या स्वयंपाकासाठी एकदम उपयुक्त आहे. आणि हे बहुउपयोगी आहे, सुटिंग, बेकिंग, ग्रिलिंगसाठी एकदम उपयुक्त आहे. पोषक फॅटने एकदम समृद्ध आहे आणि 75% मुफा आहे. सोबतच हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. अँटीऑक्सिडंटने भरलेलं आहे आणि शरीराची सूज कमी करतं. Zero cholesterol, trans fat free आहे, त्यामुळे अत्यंत उपयोगी आहे. निर्भय होऊन स्वयंपाक करू शकतो आपण. आणि स्पेनमधल्या उत्तम क्वालिटीच्या निवडक ऑलिव्हपासून बनवलेले तेल आहे आणि हेच तेल आम्ही स्वयंपाकासाठी वापरतोय.
आता ताई पालक पनीर बनवणार होती, म्हणजेच पालकाची भाजी बनवणार होती, पनीर नव्हतं बनवणार आम्ही. तर सगळ्यात आधी कढईमध्ये तेल घेतलं. आता मी बाहेर होती तोपर्यंत ताईनं सगळी तयारी करून घेतली होती, म्हणजे भाजी बारीक करून घ्यायची होती, कांदा पण बारीक करून घ्यायचा होता, टोमॅटोची पण पेस्ट बनवायची होती. तर ही सगळी तयारी करून घेतली आणि आता भाजीच्या तयारीला लागली. आणि ही जी पालकाची भाजी जी आपण शिजवून घेतली ती मिक्सरला छान अशी बारीक करून घेतली आणि तेलामध्ये ना ही भाजी छान परतून घेतली. तर हे कशासाठी करतात की भाजीला थोडासा कच्चा वास राहतो, जेव्हा आपण शिजवून ती बारीक करतो ना तर तो कच्चा वास घालवण्यासाठी ना आधी थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये ही भाजी चांगली परतून घ्यायची तेल सुटेपर्यंत. तर मग पालक पनीर करताना पण त्या भाजीचा तसा वास येत नाही कच्चा कच्चा, आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते. एकदा ट्राय करून नक्की बघा असं. आता एक ती कढई बाजूला ठेवली दुसऱ्या गॅसवरती आणि दुसऱ्या कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं.
कलर जायला जास्त लागलं.
तर तेलामध्ये ताईने आधी मसाले टाकून घेतले. तर मसाल्यामध्ये जिरे टाकलेत, मोहरी टाकली आणि तमालपत्री टाकली. मोहरी नाही टाकली, जिरे आणि तमालपत्री टाकून घेतली. आणि त्याच्यानंतर हा जो कांदा आहे जो बारीक केला होता आपण, तर तो बारीक कांदा भाजायला घेतला. आता इथे कांदा तेल सुटेपर्यंत भाजून घेतला. त्याच्यानंतर टोमॅटोची पेस्ट टाकली आणि ही चांगली तेल सुटेपर्यंत भाजेपर्यंत आमच्या थोड्याशा गप्पा चालू होत्या इथं.
मला वाटतं तेवढा क्लिपला आवाज देऊन सेव्ह करायला ठेवा. आता काय करू त्यातलं कमी मला असं झाले बघ आता.
नाही सगळे आवाज नाही फक्त सेवला लाव.
आ नाही, सेव्हला लावायला फोन मध्ये स्पेस नाही ना.
आता इथं ताईची पलीकडे भाजीचा मसाला भाजतोय तोपर्यंत इकडे मी ज्यूसची तयारी करून घेतली. जसं तुम्हाला माहिती आहे बीटचा ज्यूस बनवला जातो सकाळी, बीट, आवळा, गाजर आणि हळद टाकतोय त्याच्यामध्ये. तर तो ज्यूसची तयारी चालू होती माझी. सोबतच ब्लॉगिंगच्या गप्पा होत्या की मोबाईलमध्ये स्पेस कमी आहे व्हिडिओ घ्यायला वगैरे, असं काही गप्पा चालू होत्या आमच्या. आता मुलांचं इथं आज काही स्कूल नव्हती त्यामुळे निवांतच होतं, तसं निवांत चालू होतं आमचं. जरी गडबड असली ना तरीसुद्धा आमच्या गप्पा चाललेल्या असतात. आणि <laughs> इथं आता छान भाजी मसाला भाजून झाला होता. त्याच्यानंतर हळद, धने पावडर टाकून घेतली ताईनं, लाल मिरची पावडर टाकून घेतली. आणि हा आपलं घरचं काळं तिखट आहे, म्हणजे गावरान मसाला जो आपला घरचा आहे तो टाकून घेतला आणि परत मसाला हा चांगला भाजून घेतला. आणि इकडे ताईचा मसाला भाजून होतोय तोपर्यंत तिकडे ना मी ज्यूस बनवून घेतला मिक्सरवरती आणि गाळून पण ठेवला. आणि आता इथं बघा मसाला भाजून झाला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हा मसाला अजून थोडा शिजवून घ्यायचा, म्हणजे छान शिजतो.
आणि कामासोबत आत्यांची तब्येत जरा आज ठीक नाही आहे, तर त्याच्यासोबत डिस्कशन चालू होतं आमचं की आज त्यांना डॉक्टरांकडे एकदा दाखवून घ्यायचं.
पण चाललंय तसं चालतंय असं लागलं.
ठीक नाही म्हणजे थोडासा घसा दुखतोय त्यांचा आणि त्यांचं मंथली चेकअप पण होतं, मग त्या डॉक्टरकडे जाणार होत्या, मग त्याचीच तयारी चालू होती. आता पलीकडे इकडं आपली भाजी जी होती आपण जी तेलामध्ये भाजण्यासाठी म्हणजे अशी परतण्यासाठी ठेवली होती, तर ती परतून झाली होती. आता ह्या मसाल्यामध्ये ती भाजी ओतून घेतली आणि थोडंसं हा जो पॅन आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी, गरम पाणी घालून ते पण ओतून घेतलं. आणि आता ही भाजी पण छान थोडा वेळ शिजू द्यायची, चांगला कट येईपर्यंत भाजी छान शिजली की टेस्टला खूप छान लागते. चवीपुरतं मीठ. आता इथं गावाकडं आल्यावर कसं होतं माहिती आहे का, शिजायला टाकताना एकीने शिजायला टाकलेली असते आणि भाजी एकीने बनवलेली असते. मग आधी मीठ किती टाकले काय टाकले अंदाज, मग दुसरीला आधी सांगून ठेवायचं एवढं मीठ टाकले बरं का.
त्यांनी तर घेणार नाहीत ना.
आता भाजी शिजेपर्यंत ज्यूस घेतो आम्ही.
ज्यूस आमचा घेतला असता. हो, त्या दिवशी तसंच झालं, कमी वाटतंय पाणी ते. मिक्स करून. थोडा करू. एखादंच करते माझं. मामाला एक वेळ होता. इकडे ज्यूस येताना घे. ज्यूस काय का? मग ते दुसऱ्या ग्लासमध्ये घेऊ.
<coughs> झाली गॅस.
झाली. लईच वाईट झालं.
तर त्या ज्यूसमध्ये आवळा आज जास्त झाला होता माझ्याकडनं, म्हणून ताईचं एक्सप्रेशन तसं झालं होतं.
तसं नाही
तोपर्यंत इकडं आपली भाजी पण शिजली होती. खूप छान दिसते भाजी, बघूनच खावंसं वाटत होती.
तुपातच टाकायचं.
आणि ह्याच्यामध्ये फक्त जर पनीर फ्राय करून टाकले ना ते तर मस्तच लागतात, एकदम भाजी मस्त होते. पण ठीक आहे, जर पनीरची दुसरी काहीतरी रेसिपी बनवायची आहे तर ती ताई तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्की शेअर करेल.
नाही नाही, मग हे भाजू दे आधी. हा, भाजू दे, पुन्हा टाकू. तयारी आहे म्हणून 2 मिनिटात होईल आपलं टाकून. कुरिअर आलं ह्याच्या पुढं.
आता भाजी तर बनवून झाली होती, तोपर्यंत सगळे एक एक जेवायला येतील म्हणून आम्ही चपाती बनवायला लागलो. मग इकडं आमच्या चपात्या चालू आहेत, तोपर्यंत मागे जेवायचं पण चालू होतं, एक एक जण जेवून जात होतं. आता इकडे आम्ही दोघी चपातीला असले ना फार लवकर चपात्या होतात, एक जण लाटायला आणि एक जण भाजायला. लोखंडाची कढई त्या सॉरी लोखंडाचा तवा असल्यामुळे फार लवकर चपाती पटपट भाजून होतात आणि खमंग पण लागतात. आता एकीकडे तिकडे भात पण ठेवला आहे शिजायला, तर भात पण शिजते. मग एकाच वेळी सगळं रेडी होतं आणि एक एक जेवण करायला बसतील. आता आत्या ते मी म्हटलं डॉक्टरकडे जाणार आहेत, त्यामुळे आत्या आधीच बसल्या, त्यांना गोळ्या पण खायच्या होत्या. मग आत्या जेवत आहेत, आरव इकडे कार्टून बघत बघत जेवतोय आणि आमच्या दोघींचं चालू आहे स्वयंपाक बनवायचं. आता घरातली सगळी कामं तर झाली होती, पण म्हटलं ताईला आपण दोघी जेवण केलं तर झोप येईल, आम्हाला व्हिडिओ पण एडिट करायचे होते. म्हटलं दोघीजण ताक घेऊ, मग व्हिडिओ एडिट करायला लागू.
आणि आता आम्ही दोघी पण, ताई एका रूममध्ये आणि मी एका रूममध्ये व्हिडिओ एडिट करायला बसले, कारण आवाज देताना व्हिडिओला ना एकमेकांचा आवाज एकमेकींना जातो. तर इथं ताक पिऊन झालं की लगेच कामाला लागलो आम्ही. आणि गावाकडे असल्यावर रेंजला प्रॉब्लेम असतो, त्यामुळे व्हिडिओ अपलोड व्हायला पण खूप वेळ जातो आमचा. आणि आता इथे ताक तर बनलं होतं, यांना दिलं, मी आणि ताईने घेतलं. आत्या तर डॉक्टरकडे गेलं, त्यामुळं आम्ही तिघींनीच घेतलं ताक.
असू दे, आपण असं पिऊ. छान आहे, थंड लय लागतंय हा.
छान झाले. असं वाटतं किती दिवसातून ताक पिले.
हा.
<laughs> इथं बघा ताक पेत पेतच ताईचं काम चालू आहे मोबाईलवरती एडिटिंगचं. तर असं काम चालू असतं आमचं. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.